कोणाला मतदान करणार, काही ठरलं का? काय?
ज्यांनी गद्दारी केली त्यांना निवडून द्यायचं नाही.
आणि तर एक सरकार आलं तर सगळ्यांचा विकास होईल.
प्रत्येकजण उमेदवार जर पक्षातून या पक्षातून त्या पक्षात गेला तर पब्लिकचा फसवणूक होऊन जाते त्याच्या.
म्हणजे काट्याची लढत.
येत्या 20 नोव्हेंबरला विधानसभेचं मतदान होणार आहे आणि नेमकं यावेळेस मतदार जे आहेत ते कौलरूपी आशीर्वाद कोणाला देतात. आता मी नाशिकमधील पूर्व मतदारसंघामध्ये आहे, अनेक नागरिक इथे माझ्यासोबत आहेत, मी त्यांना विचारणार आहे. दादा, काय सांगाल, तुमचा कोणता मतदारसंघ आहे?
मतदारसंघ आमचा हाच panchvati चा पूर्व मतदारसंघ.
पूर्व मतदारसंघ. कोणाची हवा आहे?
हवा तर सध्या काय आहे, आता सगळे पक्षांचं इकडं तिकडं इकडं तिकडं म्हटल्यापेक्षा की मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टी बहुमतात असताना बी त्या अशा काही कारणास्तव त्यांना मागं राहावं लागलं बुवा. तर यावेळेला कसं आहे की एक मताने त्यांना सगळ्यांनी जर मतदान केलं आणि तर एक सरकार आलं तर सगळ्यांचा विकास होईल. आणि आमच्या माहितीनुसार तर आजकाल इकडं BJPचं सगळ्या ठिकाणी चालू आहे.
पण विरोधकांकडून सांगितलं जात आहे काही विकास कामं झाली नाही, याबद्दल काय वाटतं? खरंच विकास कामं झाले नाही?
नाही नाही, विकास कामं तर भरपूर झालेले आहेत, परंतु काय असतं की लोकांच्या नजरेमध्ये विकास हा कसा आहे की कोणाला काय योजना मिळाल्या याच्यावर विकास ठरवतात. पण आज राज्याच्या विकासानुसार भरपूर त्यांनी त्या मानाने भरपूर विकास केलेला आहे. मागच्या 2.5 वर्षाचा नंतरच्या 2.5 वर्षाचा जर अभ्यास केला तर त्यांच्या मानाने भरपूर विकास केलेला आहे त्यांनी.
या फुटीच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे जे तिकीट मिळालं नाही, इकडून तिकडं जातात उमेदवार, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ॲक्च्युली पक्षांतर व्हायलाच नाही पाहिजे, पक्षांतर बंदी व्हायला पाहिजे. प्रत्येकजण उमेदवार जर पक्षातून या पक्षातून त्या पक्षात गेला तर पब्लिकचा फसवणूक होऊन जाते त्याच्यामध्ये, पब्लिकची फसवणूक एक प्रकारची. तर पक्षांतर
पण मग जे काही मतदार आहेत ते विचार करत नाही फारसा मतदानाच्या वेळी, असं वाटतं?
नाही, विचार करतात ना, पण त्यावेळेस त्यांची ती दिशाभूल केल्या जाते. दिशाभूल 100% मतदानाच्या वेळेस दिशाभूल करतातच हे उमेदवार लोक, आम्ही यावेळेस तुमचं काम करू, हे करू, ते करू, प्रत्यक्षात काही करत नाही.
कसली दिशाभूल?
ॲक्च्युली ती त्याच्यावर बंदीची यायला पाहिजे, पक्षांतर बंदीमध्ये.
बाबा, तुमचा कोणता मतदारसंघ?
आमचा पूर्व मतदारसंघ.
पूर्व. कोणाची हवा आहे?
हवा तसं काही सांगता येणार नाही बा.
तरी पण कोणाला मतदान करणार आहात? काही ठरलंय तुमचं असं?
नाही, अजून ठरलं नाही आहे, पण आटीतटीची लढाई बा असं.
का बरं? आता निवडणूक जवळ आली, आटीदाची कोणाकोणामध्ये,
गीते साहेब आणि ढिकले साहेब,
मग कोण येईल निवडून?
म्हणजे काट्याची लढत.
पण निवडून कोण येईल असं काय वाटतं?
नाही, ते नाही सांगतात काही.
तुमचं मतदान कोणाला असेल?
ते आता कसं काय सांगू आता आपण.
पण मग विकास कामं झालेत का विद्यमान आमदारांकडून? काही ठरलंय?
चालू आहे कामं, कामं आहे म्हणा, कामं बरे झाले, हा बरे कामं, पण काट्याची लढत आहे.
झालेत का? काटेची लढत आहे.
हो हो, काट्याची लढत, 100% काट्याची लढत आहे. कोणतं चालणार आपण?
अजून देखील काही नागरिक आहे आपल्यासोबत. काय सांगाल बाबा, चहा घेताय, निवडणूक आली आहे, काय वाटतं, कोणाला मतदान करणार? काही ठरलं का? काय?
ज्यांनी गद्दारी केली त्यांना निवडून द्यायचं नाही, बस एवढंच म्हणून.
गद्दारी केली त्यांना निवडून द्यायचं नाही.
नाही.
आपण बघतोय अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. अजून देखील काही नागरिक आपल्या सोबत आहेत. दादा, तुमचा कोणता मतदारसंघ?
माझा मिथला नाही.
कुठले?
मी औरंगाबादचा आहे.
औरंगाबाद.
हां.
औरंगाबादला कोणता मतदारसंघ आहे?
आता मला तिथे फुलंब्री मतदारसंघ आहे, मला हे माहिती नाही की कोण उभं आहे सध्या.
अच्छा, तुम्हाला मतदान तर करणार आहात?
मतदानाला जायला शक्य होणार नाही, इलेक्शन ड्युटी असते आमची.
अच्छा, इलेक्शन ड्युटी आहे. आपण दादा काय सांगाल, तुमचा कोणता मतदारसंघ आहे?
आमच्या नाशिक.
नाशिक पूर्व पश्चिम कोणता?
इथंच.
पूर्व.
हा, नाशिक रोड.
अच्छा, काय वाटतं मतदारसंघात यावेळेस कोण येईल निवडून?
बोला. राहुल ढिकले येणार, अजून कोण येणार निवडून?
राहुल ढिकले. विरोधक आरोप करतायत विकास कामं झाली नाही.
केलं केलं, कामं करतात, करतात, कामं करतात.
तुमचं काय मत?
नाही, राहुल ढिकले साहेबांनी मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत आणि आता विरोधाभास, विरोधक यांचं काम चालूच असतं, परंतु राहुल भाऊंचं वातावरण या ठिकाणी थोडंसं बरं आहे, बरं आहे, छान आहे.
बरं आहे, चांगलं नाही, बरं आहे.
नाही, छान आहे, छान आहे, चांगलं नाही, छान आहे.
मग निवडून येतील असं वाटतं?
नाही, आता हे बघा, ही लोकशाही आहे, लोकशाही.
मग 100% येणार, 100% निवडून येणार.
मावशी, तुमचा कोणता मतदारसंघ आहे?
त्यांना इशारा.
कोणता मतदारसंघ आहे तुमचा? panchvati.
पंचवटीचे.
कोण आहे उमेदवार माहिती?
आपले भाऊ,
नाव?
आपले काय लक्षात नाही, नाव काय यांचं?
राहुल ढिकले.
राहुल ढिकले.
राहुल ढिकले.
राहुल ढिकले.
कोणाला मतदान करणार आहे?
राहुल ढिकलेलाच करणार आहे.
का बरं?
आणि आपलाच माणूस आहे कामाचा.
तुमचं नाव लक्षात येत नव्हतं अगोदर?
नाही बा, लक्ष तर येत नव्हतं बा असं.
हा, मग मतदान कोणाला यावेळेस?
देऊ आता रावल रावल भाऊला.
राहुल भाऊला.
हा.
आपण बघतोय की मतदारांच्या अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत आणि आता मतदार जे आहेत येत्या 20 तारखेला कौल कोणाला देणार आणि कोण निवडून येणार या मतदारसंघातून हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गोकुळ रणमाळेसह मी विठ्ठल भाडमुके, नाशिक.